तर आज आपण खिचडी भात कसा करायचा हे बघणार आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने करायचा आहे. आपण आजारी वगैरे असन, आपल्या तोंडाला चव नसन किंवा लहान मुलांसाठी करायचा असन तर नक्की अशा प्रकारे एकदा करून बघा. तर मी ते कुकरमध्येच करणार आहे. कुकर तापत ठेवला आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तूप टाकलं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल टाकलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतरनं मोहरी टाकायची आणि नंतरनं जिरं टाकायचं आहे. त्यानंतरनं कढीपत्ता टाकायचा आहे. ते सगळं परतलं की त्याच्यानंतरनं त्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे आणि 2 बारीक कट केलेल्या मिरच्या घेतल्यात मी. लहान मुलांसाठी करते म्हणून 2च मिरच्या घेतल्यात. तुम्ही तुमच्यानुसार मिरच्या कमी जास्त करू शकता. आता हे अर्धा मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतरनं त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. 2 ते 4 शेंगदाणे टाकायचे आहेत आपल्याला त्याच्यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे सुद्धा आपल्याला एखाद मिनिटभर फक्त परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही, एखाद मिनिटभरच परतायचं आहे. त्यानंतरनं त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची. खरंच तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा, खूप छान होते, एकदम झटपट होते. जास्त काही सामान वगैरे लागत नाही, घरातल्या सामानामध्येच होते. तर हळद टाकल्याच्या नंतरनं आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतरनं इथे मी अर्धी वाटी तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स डाळ घेतली आहे. तुम्ही नुसती मुगाची घेतली तरीसुद्धा चालेल. स्वच्छ धुवून घेतली आहे, ती आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतरनं अर्धी वाटी तांदूळ घेतले. डाळीचं आणि तांदळाचं प्रमाण सेम ठेवायचं, म्हणजे खिचडी भात खूप छान होतो, एकदम मऊसूत असा होतो. तर आता तेही तांदूळसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतले. तर हे आपण मिक्स करून घेऊया सगळं. खरंच तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. तुम्ही जर आजारी असाल, तुम्हाला काहीतरी हलकं फुलकं खायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा खूप छान आहे, किंवा लहान मुलांसाठी करायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा खूप छान आहे ही रेसिपी. एकदम झटपट होते, जास्त काही सामान लागत नाही, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा एकदा. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, तर पाणी थोडंसं जास्त प्रमाणात टाकायचं आहे, कारण की आपल्याला खिचडी भात हा करायचा आहे तो नॉर्मल भातासारखा नाही करायचा, थोडासा असा वलसर असा अशा पद्धतीत करायचा आहे. तर मी ते जवळजवळ एक तांब्याला वरती थोडंसं पाणी टाकलं आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. त्यानंतरनं मिक्स करून आपल्याला ह्याच्यामध्ये सांबर मसाला टाकायचा आहे. मी इथे एक छोटा चमचा सांबर मसाला टाकला आहे, तुम्ही नाही टाकला तरीसुद्धा चालेल. आता हे छान मिक्स करून ह्याला आपण झाकण लावून 4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. 4 शिट्ट्यांमध्ये एकदम मऊसूत असा आपला भात शिजतो. 4च शिट्ट्या काढा. आणि चॅनलवरती खरंच जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज प्लीज एक सबस्क्राईब करा. तर बघा आपला भात आता झालेला आहे. आपण कुकर उघडून बघूया. पाहू शकता तुम्ही किती छान दिसतोय सुद्धा, खूप छान. त्याचा सुगंध पण खरंच एवढा छान येत होता ना. तर बघा एवढं असं म्हणजे असा लपथपीत आपल्याला असं ठेवायचं आहे हा भात, एकदम असा सुक्का फडफडीत नाही करायचा. असा भात खरंच खूप छान लागतो खायला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे.
कोथिंबीर आधी फोडणीला आपण टाकली होती, पण ज्यावेळेस भात शिजतो ना त्यानंतरनं सुद्धा टाकायची आहे. तर आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. पाहू शकता तुम्ही किती छान एकदम मऊसूद असा डाळ. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.